शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसला जे लोडिंग चाललेलं आहे हे मार्केट लिंबू कलमी रोप, जी शेतकरी बंधूंची काळी जमीन आहे त्या ठिकाणी ही रोपं लावली पाहिजेत. दीड वर्षाचं रोप आहे, एकशे चाळीस रुपयानं महाराष्ट्रात घरपोच येते. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळते. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी. त्याचबरोबर रोप लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. श्री गणेश तोरसकर सर सरांनी तळबीडसाठी ही रोपं घेतलेली आहेत. त्यांचे जे मेहुणे आहेत जे मुंबईला असतात त्यांच्या जमिनीमध्ये ही लागवड होणार आहे. वर्षभर उत्पादन देणारी बारमाही लिंबू जो लावल्यानंतर अगदी सात ते आठ महिने चालू होते. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लागवड अंतर बारा बाय बारा, एकरामध्ये तीनशे दहा रोपं बसतील. सरासरी पहिल्याच वर्षी आपल्याला झाडाला शंभर दीडशे फळं, नंतर नंतर जसं झाड मोठं होईल तसं आप अगदी आपल्याला पाचव्या वर्षी एका झाडाला बाराशे ते पंधराशे लिंबू आणि सहाव्या सातव्या वर्षी आपल्याला अठराशे ते दोन हजार लिंबू एका झाडाला निघतात. वार्षिक उत्पादन हे एका झाडाला सरासरी साडेतीन हजार लिंबू निघतात. असे ही लिंबूची कलमी जात आहे, संकरित जात आहे. साई सरबती लिंबू, वर्षभर उत्पादन देणारी, घसाने लिंबू लागणारी अशी लिंबूचं लोडिंग बघू शकतोय आपण. श्री गणेश तोरसकर सर रोप लावल्यापासून अगदी सात ते आठ महिन्यात चालू होणार. कलमाचं रोप आहे, दीड वर्षाचं रोप आहे, तीन किलोच्या बॅगमध्ये. शासनमान्य नर्सरी आहे. फळबाग योजनेला अनुदानाला बिल मिळतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनांसाठी आपल्याला बिल मिळतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिंबू लागवडीची माहिती घेणार आहोत. लिंबू जर म्हटलं तर ज्या शेतकरी बंधूंच्या काळ्या जमिनी आहेत त्या शेतकरी बंधूंनी लागवड करताना ह्या लिंबूची करायची आहे. आणि लिंबू लावल्यापासून सहा ते आठ महिन्यात उत्पादन चालू. नर्सरी खात्रीशीर आहे, शासनमान्य नर्सरी आहे. आपल्याकडे दीड वर्षे अडीच वर्षे अशी सर्व वयाची रोपं मिळतात. त्याचबरोबर रोप लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. ह्याच गाडीमध्ये आपण तळबीडमधील मसाल्याची रोपं पण भरणार आहोत. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व तयार झाडे मिळतात. त्याचबरोबर बेलवडेमधील मोहिते काका त्यांची पण आपण झाडं भरलेली आहेत. असं शेअरिंगवरती महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच येतात. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.